साक्षात देव जरी आला तरी संजय मंडलिकांचा पराभव होऊ शकत नाही, हसन मुश्रीफांना कोल्हापुरात दांडगा कॉन्फिडन्स. कोल्हापूर लोकसभेसाठी लढत निश्चित झाल्यानंतर प्रचाराने चांगलाच वेग घेतलाय. कोल्हापूर लोकसभेला श्रीमंत छत्रपती शाहू महाराज विरोधात संजय मंडलिक असा थेट मुकाबला होत आहे. महाविकास आघाडीकडून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचा दणक्यात प्रचार केला जात असतानाच महायुतीच्या संजय मंडलिक यांचा प्रचारही एकत्रितपणे जोरदारपणे केला जात आहे. कागलमध्ये काल पाच एप्रिल महायुतीचा मेळावा पार पडला. यावेळी कोल्हापूरचे पालकमंत्री तथा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलेल्या एका वक्तव्याने चांगल्याच भुवया उंचावल्या गेल्या आहेत. कागलमधील महायुतीचे तीन गट एकत्र येऊन मताधिक्य मिळवले तर साक्षात परमेश्वर जरी आला तरी संजय मंडलिक यांचा पराभव होऊ शकत नाही, असा ठाम विश्वास पालकमंत्री मुश्रीफ यांनी व्यक्त केला आहे. कागलमध्ये कागलमध्ये घाटगे, मुश्रीफ, मंडलिक असे मातब्बर गट समजले जातात. कोल्हापूर जिल्ह्यात कागलमध्ये सर्वाधिक गटातटाचं राजकारण केलं जातं. या पार्श्वभूमीवर बोलताना मुश्रीफ यांनी सांगितलं की महायुतीमधील तीन गट एकत्र आल्यास संजय मंडलिक यांचा पराभव होऊ शकत नाही. त्यांनी सांगितलं की कागल तालुक्यामध्ये तीन गट एकत्र आलेले आहेत. राष्ट्रवादी ajitpawar गट, शिवसेना शिंदे गट आणि समरजित घाटगे यांच्या नेतृत्वाखाली भाजपचा गट एकत्र आलेला आहे. त्यामुळे तिन्ही गटातील कार्यकर्त्यांना विनंती आहे की जर आपण एकत्रित येऊन मताधिक्य मिळवलं तर या निवडणुकीत साक्षात परमेश्वर जरी आला तरी पराभव मंडलिक यांचा होणार नाही.
कोणत्याही परिस्थितीत उमेदवारांच्या बद्दल आपण निगेटिव्ह कुणीही बोलायचं नाही. आपल्याला माझी शपथ आहे, आपण जे बोलायचं आता ते पॉझिटिव्ह बोलायचं. आणि लाख सव्वा लाख मताधिक्य आपण जर घेतलं तर संजय मंडलिकांचा पराभव करणं प्रत्यक्षात भगवानाला सुद्धा शक्य होणार नाही, अशा प्रकारचं आपण व्यूहरचना करायची आहे. आणि मी अनेक वेळा विनोदानं म्हणतोय, मुंबई असू दे, पुणा असू दे, अमेरिका असू दे, लागलं ते हेलिकॉप्टर माणसं आणू, परंतु आपण संपूर्ण असलेलं मतदान आपण आपण बोलवून आपण निश्चितपणानं प्रचंड मताधिक्यानं संजय मंडलिकांना विजय करायचा संकल्प आपण आज करायचा आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.